नमस्कार मित्रांनो, ही माहिती आहे संजय गांधी श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेतून लाभ मिळवण्याकरता आवश्यक असणाऱ्या कागदपत्राविषयी. श्रावणबाळ योजना, संजय गांधी श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना लाभ मिळवण्याकरता आवश्यक असणारी कागदपत्रे. कागदपत्रे अशा प्रकारे आहेत. श्रावणबाळ योजनेसाठी एक, विहित नमुन्यातील अर्ज परिशिष्ट सात. दोन, तहसीलदाराचा उत्पन्न दाखला रुपये एकवीस हजार किंवा दारिद्र्य रेषेखाली असेल तर ग्रामसेवकचा दाखला. तीन, आधार कार्ड साक्षांकित छायांकित प्रत. चार, सिद्धापत्रक साक्षांकित छायांकित प्रत. पाच, तलाठी व मंडल अधिकारी यांच्याकडील जबाब चौकशी अहवाल व दाखले. सहा, मुले सांभाळत नसल्याबद्दलचे प्रतिज्ञापत्र. दुसरं, संजय गांधी योजनेसाठी लागणारे कागदपत्रे. एक, विहित नमुन्यातील अर्ज परिशिष्ट एक. दोन, तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला एकवीस हजार किंवा दारिद्र्य रेषेखाली असेल तर ग्रामसेवकाचा दाखला. अपंग असेल तर उत्पन्न दाखला पन्नास हजार रुपये किंवा दारिद्र्य रेषेखाली असेल तर ग्रामसेवकचा दाखला. तीन, आधार कार्डची साक्षांकित छायांकित प्रत. चार, सिद्धापत्रकची साक्षांकित छायांकित प्रत. पाच, तलाठी व मंडळ अधिकारी यांच्याकडील जबाब चौकशी अहवाल व दाखले. सहा, विधवा असेल तर पतिमृत्यू दाखला. सात, अपंग असेल तर जिल्हा सर्वचिक जिल्हा शल्यचिकित्सक याचे ऑनलाईन प्रमाणपत्र अपंग असेल तर आणि प्रमाणपत्राची साक्षांकित छायांकित प्रत. आठ, घटस्फोटित असेल तर न्यायालयाची अंतिम निकालाची प्रत. नऊ, परित्यक्ते असेल तर संबंधित गावाचे तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील याचा दाखला. आणि दहा, अविवाहित स्त्री असेल तर वयोवर्ष पस्तीस पूर्ण किंवा त्या पुढील वयोगटातील रुपये शंभर स्टॅम्प पेपरवर बंधपत्र आवश्यक आहे. भविष्यात विवाह केल्यास स्वतःहून लाभ बंद करण्यास अर्ज करेन असे बंधपत्रात नमूद करावे. संकलन प्रशांत कायस्थ, आपल्या सर्वांच्या माहितीसाठी धन्यवाद.